काही समजलंच नाही, किरकोळ कारकोळ पार काही समजलं नाही. चांगली जेवून गेली ती आमच्यापासून. 23 तारखेला, 24 तारखेला ती जेवून गेली फाकटे इथे तिच्या आईवडिलांच्या घरी.
हां. हां.
आणि तिला म्हणजे बापापेक्षा मी जास्त जीव लावतोय आणि ती शिकायला पण माझ्याकडेच होती, त्याच्यामुळे ती बापापेक्षा मला जास्त मानत होती मुलगी.
हां. हां. हां.
तर तिने माझ्याकडे पैशाची मागणी केली होती, पण माझा धंदा आता सध्या स्लो असल्यामुळं तिला मी म्हटलं होतं देतो बाळा ये जेवायला, म्हणजे आमचं बोलणं झालं होतं.
हे पैसे कशासाठी लागत होते ते?
त्यांना फोर व्हीलर का कशासाठी आणखी काही कारणास्तव घे सासरची लोकं म्हणत होती आणि नवरा पण म्हणत होता कम पैसे सासरवरून पैसे आण म्हणून तिला वारंवार छळ करीत होती.
म्हणजे ते सासरची लोक मागत होते.
4-5 वेळा तिला घरी पण आणून सोडलं. तिच्या फाकट्याला रस्त्यावरती सोडून सासरा निघून गेला होता, न सांग सासू सासू सासरे दोघं पण.
सासू सासू सासरे आले होते रात्री 11 वाजता.
म्हणजे सासू सासरे तिथं आले होते,
हो,
नाही नाही, बरं,
पण सासर
अगोदर अगोदर अगोदर
अगोदर अगोदर
हां, एक वर्षापूर्वी
एक वर्षापूर्वी, हां एक वर्षापूर्वी ते दोघंजण त्यांनी रात्रीची 11 वाजता पोरगी रस्त्यावर सोडून निघून गेली होती का तू पैसे घेऊन ये, तशी येऊ नको.
आलेला.
लग्नानंतर 4-5 महिन्यांनी चालू झाला, 4-5 महिन्यानंतर चालू झाला लग्नानंतर.
त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता का?
लय वेळा लय वेळा केला, जाऊन आलो.
दोन तीन वेळा इथून आलो होतो.
आम्ही नेऊन सोडली घरी बाळा असं आपल्या घरात मोठी फॅमिली मोठी आहे, आपल्या दाजींचं प्रस्थ चांगलं आहे तिथं त्यांचं नाव खराब होईल, त्याच्यामुळं आम्ही तिला बळच पाठवत होतो. त्यांची मागणी काय राहत नव्हती. तिला एक वेळेस असं पण केलं का तोपर्यंत तू पैसे आणत नाही तोपर्यंत बाळा आम्हाला नाही पाहिजे तुझं. त्याच्यामुळे तिचा एकदा गर्भपात पण त्यांच्याच मेडिकलला गर्भपात केला, गावडे हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला.
म्हणजे त्यांचं हॉस्पिटल बी आहे.
हो, त्यांचं हॉस्पिटल पण आहे गावडे हॉस्पिटल म्हणून हे मंचरमध्ये.
हां.
तर तिथं नेऊन त्यांनी गर्भपात करून खोटं नाटं सांगून तिच्या आईला तिथं 2 दिवस आणून बसवलं. गर्भपात केल्यानंतर ह्या माझ्या मुलीने मला सांगितले आणि तिच्या आईला पण सांगितलं होतं, वडिलांना नाही सांगितलं.
हं.
माझ्यापाशी शिकायला माझ्याकडेच होती ना, तिची आईवडील शेती करायची.
काय सांगू आता, माझ्या पोटातला गोळा गेलाय. काय करू आता, मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजेनच.
अहो काय घडलं नाही काय नाही, पोरगी फाकट्याला जाऊन चांगली बिर्याणी खाऊन दोघं नवरा बायको गेले तिकडं मंचरला. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही झोपलो होतो, 1 वाजता आम्हाला फोन आला दिराचा. दिराला फोन केला आमच्या नंदनी, आम्हाला त्यांनी सांगितलं नाही, त्यांना सांगितलं, आम्हाला डायरेक्ट फोन नाही केला. आमची पोरगी असून आम्हाला फोन नाही, दुसऱ्याला फोन करून सांगून मग त्यांनी आम्हाला सांगायचं. मग आम्ही इथून गेलो तर हॉस्पिटलमध्ये गेले तर ती पोरगी कॉटवर टाकलेली होती जनरल वार्डमध्ये, वरून सफेद बेडशीट टाकलेली होती तिच्या अंगावर. मी गेले गाय गाय पळत पळत तिच्या अंगावरचं बेडशीट काढलं आणि म्हणले, हे काय केलं ह्या लोकांनी पुरीला? कुणी बोलायला तयार नाही. तिथं कुणी नव्हतंच, पण त्यांचं विचारता कोणाला, बोलणार कोण आपल्या संग? ते कुठं बाहेर होते का कुठं होते मला माहित नाही. मी पोरगी बघितली आणि मला रावाल नाही. मी रात्रभर आमची माणसं तिथं बसून होती, त्यांचं कुणी माणूस नाही. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं बाहेर फाकटाजवळ आलो, तेव्हा तो जावाई यांनी केव्हा फोन केला मला माहित पण नाही. मग त्याला बोलून घेतलं. तो आला तिथं, मग याला विचारतो, मम्मी तुला नाश्ता करायचाय का तुम्हाला? चला. याला लाज वाटते का? माझी पोरगी तिथं पडलेली, मयत पडलंय तिचं, हात नाश्ता करायला बोलवितो. म्हणजे एवढ्या आनंदाची गोष्ट होती का? त्यांना आनंद झाला, आम्हाला कसा होईना? आमचं पोटचा गोळा गेलेला आहे, कसा आनंद होईना आम्हाला? हं? आम्हाला त्रास होतो आता किती. तिथं पंचनाम्याला पण मला नेलं तर बघितलं, सगळी पुरीची केस उलटीनी भरलेली, नाका तोंडातून रक्त चाललेलं पुरीच्या, फेस चाललेल्या पुरीच्या तोंडातून. आणि सगळं पार पाठण हात बीत सगळे काळे, सगळी कपडे उलटीनी भरलेली, केस उलटीनी भरलेली, काय ती पोरीची हालत. आणि आम्ही लय पोरीला जीव लावित होतो. का माझी पोरगी मरून पडली, एवढी घाण झाली होती, यांनी तिचं घाण का पुसली नाही, का काढली नाही? लय जीव लावित होते ना ते. हं? आणि त्या शेटे डॉक्टरांक त्यांनी नेलं होतं तिला. त्या डॉक्टरांनी सांगितलं का तिला आहे ना कफ झालेला आहे, तिला इथं ऍडमिट करा. नाही नाही म्हणले, आमचं हॉस्पिटल आहे. मग त्यांनी गावडे हॉस्पिटलला नेली त्या मुलीला उपचारासाठी. तिथं काय उपचार केला का तिथंच त्यांनी माझ्या पुरीचा घातपात केला. काय विष दिलं माझ्या मुलीला ते समजलं नाही आणि माझी पोरगी मारून टाकली, त्यांनीच मारून टाकली. आणि मी सत्य सांगते, पण मला न्याय मिळावा, त्यांनीच माझी पोरगी मारून टाकली. न्यायच पाहिजे मला.
आरामाला जर आली ना एक दोन दिवस तिचे पाय दाबावं लागत होते मला. हमेशा नेहमी पाय दाबायचे, पप्पा माझे लय पाय दुखतात हो. अरे बाळा नाश्ता कधी फोन केला 2-3 वाजता का पप्पा बाळा जेवली का? नाही जेवली पप्पा, स्टाफ कमी आहे, हे कमी आहे, ते कमी आहे. पार पोरीला ना जेवण सुद्धा वेळेवर भेटत नव्हतं. पोर आरामाला आली का लगेच तिकडून फोन, फोटो पाठवून द्या पोरीला, का आपण नेऊन घालायची लगेच. पप्पा म्हणजे 2-3 दिवस आरामाला आले, तुम्ही लगेच पाठवता म्हणायचे. मी म्हणायचे जा बाळा जा जा, आता मग काय करते. राहत होती एखाद दिवस, पण 2-3 दिवस राहायची म्हटली पप्पा, बळच म्हणायची पोरत, पप्पा 2-3 दिवस राहू दे ना. का त्यांचे फोन आले मला नेऊन घालणं गरजेचंच होतं ना.
हां. हां हां.
पोरीला सारखं इतके दुखायचे, घरी जर आली तर पप्पा मला उठू नका बरं का, 10 वाजेपर्यंत मला निवांत झोपू द्या म्हणायची, निवांत झोपू द्या. जेवली पोरगी 10 वाजता नाश्ता उठवलं का परत येऊन झोपायची पोरगी. 24 घंटे पोरगी पार ती जोवर मेडिकल 11 वाजेपर्यंत चालू तोवर पोरगी उभीच, पोरगी उभीच.
आली का झोपू द्या
झोप नाश्त्याला सोडायला जेवायला सोडायला कोणी त्याला टाइम नाही. हे फिरायचे सगळे.